अखेर राज्य सरकारकडून पालकमंत्र्यांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. गेल्या अनेक आठवड्यांपासून पालकमंत्रीपदाचा मुद्दा चर्चेत आला होता आणि विशेष म्हणजे बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी कुणाला दिली जाणार, धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्री केलं जाणार की त्यांचा पत्ता कट होणार, हा मुद्दा देखील चर्चेत होता. चला तर जाणून घेऊया तुमच्या जिल्ह्याला कोण पालकमंत्री मिळाला आहे आणि बीडचं पालकमंत्रीपद कुणाकडे दिलं गेलं आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवली आहे, तर ठाणे आणि मुंबई शहराचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्यात आलंय. पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जसं की अजित पवार यांच्याकडे जाणार अशी शक्यता होती, ते त्यांनाच दिलं गेलंय. नागपूरचं पालकमंत्रीपदाची जबाबदारी भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर असणार आहे. त्यासोबतच अमरावतीची जबाबदारी देखील चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरच देण्यात आली आहे. अहमदनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असणार आहे राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडं, तर वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हसन मुश्रीफ यांना दिलं गेलं आहे. सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी चंद्रकांत पाटील यांच्यावर टाकली गेली आहे, तर नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांच्याकडे असणार आहे. पालघरच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी गणेश नाईक सांभाळतील, तर गुलाबराव पाटील यांच्याकडे जळगाव जिल्ह्याची जबाबदारी असणार आहे. यवतमाळचं पालकमंत्रीपद संजय राठोड यांच्याकडे दिलं गेलं आहे, तर मुंबई उपनगरचं पालकमंत्रीपद आशिष शेलार, तर सहपालकमंत्रीपद मंगलप्रभात लोढा यांच्याकडे असणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर उदय सामंत यांची वर्णी लागली आहे, तर धुळे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी जयकुमार रावल असणार आहेत. जालन्याच्या पालकमंत्री झालेले आहेत पंकजा मुंडे आणि नांदेडचं पालकमंत्रीपद दिलं गेलं आहे अतुल सावे यांना. चंद्रपूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अशोक उईके असणार आहेत, तर साताऱ्याचं पालकमंत्रीपद शंभूराज देसाई यांच्यावर सोपवण्यात आलं आहे. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आदिती तटकरे, तर लातूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी शिवेंद्रराजे भोसले यांची वर्णी लागली आहे. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून माणिकराव कोकाटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे, तर सोलापूरचं पालकमंत्रीपद जयकुमार गोरे सांभाळणार आहेत. हिंगोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नरहरी झिरवळ यांच्याकडे असेल, तर भंडाऱ्याची जबाबदारी संजय सावकारे यांच्यावर दिली गेली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी संजय शिरसाट यांना संधी दिली गेली आहे, तर धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक असणार आहेत. बुलढाण्याच्या पालकमंत्रीपदी मकरंद जाधव यांना नियुक्त केलं गेलं आहे, तर सिंधुदुर्गची जबाबदारी नितेश राणे सांभाळणार आहेत. अकोल्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर असतील, तर गोंदियाचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील असणार आहेत. कोल्हापूरच्या पालकमंत्री पदावर प्रकाश आबिटकर, तर सहपालकमंत्री म्हणून माधुरी मिसाळ असणार आहेत, तर वर्ध्याच्या पालकमंत्री पदावर पंकज भोयर यांना बसवण्यात आलंय, तर परभणीची जबाबदारी असणार आहे मेघना बोर्डीकर यांच्यावर. आता चर्चेचा विषय होता की बीडचं पालकमंत्रीपद कुणाकडं दिलं जाणार, तर बीडचं पालकमंत्रीपद हे खुद्द अजित पवार यांनी स्वतःकडेच ठेवलंय, कारण बीडच्या पालकमंत्री पदावर राष्ट्रवादीचा दावा होता, हे पद राष्ट्रवादीकडेच राहावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आली होती. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा पत्ता कट होत असेल तर दुसरं कुणाला द्यायचा हा प्रश्न होता आणि त्यामुळं गटबाजी होऊ नये यासाठी स्वतः अजित पवार यांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारलेलं आहे.
क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांना कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नाही व सहपालकमंत्रीपद देखील दिलं गेलेलं नाही आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी गिरीश महाजन, दादा भुसे आणि माणिकराव कोकाटे या मंत्र्यांच्या नावाची चर्चा होती. मात्र नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांची वर्णी लागली आहे, तर दादा भुसे यांच्याकडे कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिली गेलेली नाही आहे. यामुळं नव्या चर्चांना पुन्हा उधाण येण्याची शक्यता आहे. तर हे होते महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यांचे पालकमंत्री. तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण आणि तो तुम्हाला आवडला का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Marathi Mandali वर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.